हिंगोली आणि लातूरच्या सोलापूरच्या काही भागात पाऊस सुरू होईल. दहा तारखेला त्या भागात पाऊस असेल, अकरा तारखेला पाऊस असेल. नंतर बारा तारखेपासून थोडं त्याचं अंतर आतमध्ये घुसेल, म्हणजे थोडं पूर्व मराठवाड्याच्या अंतर्गत भागात सुद्धा पाऊस असेल आणि पूर्व संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस असणार आहे. त्यानंतर तेरा तारखेपासून मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या भागात मेघगर्जनेचा विजांच्या गडगडाचा पाऊस होणार आहे. चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापणार आहे. या वेळेचा पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राला जास्त पाऊस देणार आहे. त्यामुळे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची शक्यता चौदा पंधराला राहणार आहे आणि मराठवाड्यातही या काळात मुसळधार पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्र बऱ्याचदा वगळला जात होता. अहिल्यानगर आणि सोलापूर, धाराशिव किंवा लातूरचा पश्चिमी भाग हा सुटलेला होता, तर याही भागात या काळात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. आणि जवळपास चौदाला सुरू झालेला पाऊस हा वीस तारखेपर्यंत भाग बदलत पडणार आहे पुढे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं पाऊसमान ह्या काळात राहणार आहे. हा पहिला फेज आहे पावसाचा सप्टेंबरमधला आणि हा फेज महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांना, बहुतांश तालुक्यांना पाऊस देऊन जाणार आहे. त्याच्यामुळे समाधानकारक पाऊस शेतकऱ्यांना मुबलक स्वरूपात झालेला असेल. फक्त पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सोलापूरचा काही भाग, साताऱ्याचा काही भाग आणि रत्नागिरीच्या काही भागात अतिवृष्टी होईल. आणि हे अंदाज आत्ताचे आहेत. या अंदाजात भविष्यामध्ये काही बदल झाला तर आपण पुढच्या रेकॉर्डिंगला नक्की त्याच्यातला बदल सुचवू, काय होईल तो. परंतु सध्याच्या अंदाजानुसार चौदा तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि कोकण या भागात पाऊस उघडलेला असणार आहे.
हं. मग परतीच्या पावसाला कधी होणार सुरुवात सर?
जवळपास चौदा तारखेपासून जो पाऊस पडणार आहे तो मिश्र स्वरूपाचा पाऊस असतो. मिश्र म्हणजे काही अंशाने त्याची लक्षणं परतीच्या पावसाची पण आहेत आणि मान्सूनची देखील आहे, पण हा मिश्र कालावधी आहे. म्हणजे वीस तारखेनंतर जो पाऊस पडेल सप्टेंबरच्या, तो पूर्ण पूर्णतः परतीचा असणार आहे.
ते परतीचा हां.
परंतु चौदा ते वीस हा मिश्र स्वरूपाचा असेल.
आणि परतीचा.